सोड मला, सोड गुड्डा, सोड, सोड मला. मला इथे कशाला आणलास? हं? मला मला त्या नाक्यावर लपून बसायचंय, त्या हरामखोरांना मारायचंय. सोड, सोड मला, सोड म्हणतो ना, सोड. आई, आई ग.
विकी बाबू, काय होतं तुम्हाला?
माझ्या माझ्या पोटात दुखतंय रे गुड्डा, पोटात दुखतंय.
आपण डॉक्टरकडे जाऊया का?
नको, त्याची कल्पना आहे मला. आता माझा एकच ध्येय आहे, त्या त्या हरामखोरांना मारायचं. माझी ताई, ताई, अगं एवढा मोठा भाऊ मी तुझ्या सोबत असताना मी तुझं रक्षण करू शकलो नाही ग. अगं काय उपयोग माझा ग ताई, काय उपयोग माझा?
असं काय करता विकी बाबू? तुमच्या दादावर किती परिणाम होतात त्याचा तरी विचार करा. चला, आपण डॉक्टरकडे जाऊ.
नको रे गुड्डा, काळजात वेदना झाल्या की पोटाच्या वेदना फार चढून जातात रे. मला मला त्या हरामखोराच्या दरडीचा गोड घ्यायचा आहे. सोड, सोड म्हणतोय ना मला, सोड मला. दूर हो. ए, ए,
भाऊजी, काय चाललंय हे?
ए वहिनी, तू बघ, तू बघ, तुझ्या हातात विषारी साप आहे. फेकून दे ते गुड्डा, तू तो साप फेकून द्यायला सांग, फेकून द्यायला सांग तिला.
तो साप नाही, झाडू आहे ती, झाडू.
झाडू आहे, झाडू.
अजून किती छळणार आहात आम्हाला?
मी छळतोय तुला? एक गुड्डा, वहिनी बघ ना काय म्हणते, मी छळतोय तिला. छळतोय मी? हो.
नाहीतर काय, रात्रंदिवस तुम्ही बाहेर पडता, तुम्हाला आणायला यांना यावं लागतं. अहो, यांना तुमच्यामुळे किती त्रास होतो हे कळतंय का तुम्हाला?
नाही, मी ना मी मी त्या लांडग्यांना मारायला जातो, मारायला. हा हा.
तिकडे जायची ना काही गरज नाहीये. साधना बन्सल बरोबर असताना तुम्ही काही करू शकला नाही, त्यांना वाचवू शकला नाही. पुरुष आहात ना तुम्ही, भाऊ आहात ना तिचे. तुमच्या डोळ्यासमोर हे सगळं.
घडत असताना तुम्ही काही करू शकला नाही. मग आता जायची काही गरज नाहीये. पोलीस त्यांचं काम करतायत आणि हेही त्यासाठी पोलिसांच्या मागे लागले. त्यामुळे तुम्ही एकदा स्वस्त झोपा, नाहीतर.
मी मी स्वस्त झोपू? नाही, मला झोप येत नाही. मी झोपलो ना की की मला माझी ताई दिसते का, ती ओरडते माझ्यासाठी, मला हाका मारते, ताई आई ग, आई ग. वहिनी माझ्या,
आम्हाला त्रास द्यायचा तुम्ही वेडा सुचलाय का? करा, त्रास द्या, जेवढा द्यायचा ना तेवढा त्रास द्या. निदान तुमच्या मनाचं तरी समाधान होईल.
ए वहिनी, असं नको बोलूस का, अगं मी मुद्दाम नाही करत का. अगं पण ताई गेल्यापासून तू अशी का वागतेस का वहिनी? अगं मी तुझा धीर आहे का, मला असे कोपऱ्यापासून हात जोडू नको का वहिनी. मी तुझ्या पाया पडतो. अगं अधून मधून मला वेड्याचे झटके येतात, त्याला मी तरी काय करू ग, काय करू मी?
वेड्याचे झटके? अहो त्यासाठीच तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं ना, तिथूनही तुम्ही पळून आलात.
अगं या घराची ओढ सुटत नाही का मला. कितीही दूर गेलो तरी माझं हे घरटं मला खेचत आणतं का वहिनी. माझ्या दादापासून मी कधी दूर राहिलो नाही ग, कधी दूर राहिलो नाही वहिनी. मी अगं या हॉस्पिटलच्या भिंती मला खायला उठतात का वहिनी, खायला उठतात मला. मी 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 ना मी मी तुझ्या पाया पडतो, पण मला ना त्या हॉस्पिटलला ठेवू नकोस का वहिनी.
मग काय करू? तुम्ही असंच करत राहा, मी जाते माहेरी.
ए वहिनी थांब ना ग, थांब का तू.
मग काय करू? रडत बसू का अशीच आयुष्यभर?
नको, तू तू ना तू रडत बसू नकोस, रडत बसू नकोस. तो बघ, तो बघ, तो हरामखोर माझ्या बहिणीला माझ्या बहिणीला ओरबडतोय. माझी ताई, ताई माझी ओरडते. ती बघ, ती बघ, माझी ताई ओरडते बघ. अगं बघ ना. ताई, ताई, मी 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 तुला काही होऊ देणार नाही ताई. मी आलो ताई, मी आलो.
आता हे आणखी काय करणार आहे?